बघा महाराज, संतोष नगरामध्ये एक कुलमी होता. कुलमी म्हणजे तुमच्या आमच्यासारखे गरीब शेतकरी.
शेतकरी या.
आणि त्या कुलमीनं आपल्या शेतामध्ये घास टाकेला होता. आपला शेरादुलीचा घास टाकला. आई चैत्र मास उन्हाळ्याचे दिवस आणि त्यानं तो उन्हाळ्यामध्ये हिरवागार घास जतन मग तो हिरवागार घास जतन केल्यावर पुढं काय झालं?
आहा. जतन केला. काय झालं?
एक शेजाऱ्याची रे सुटली गाय घेते कुठून तरी एक शेजाऱ्याची गाय सुटून आली आणि तो हिरवागार घास दिसला ना, ती गाय नेमकी त्या घासात जाऊन आणि त्या कुलम्यानं ती गाय हाणून नाही दिली.
आहा. पडली या. काय केलं?
त्याला वाटलं मी हिरवागार घास जतन केला नाही, कोणाची गाय आली माझ्या घासात.
पडली या.
आणि त्या कुलम्यानं काय केलं?
काय केलं?
ती कोणाला कुलमी गाय टाकली बांधून, कुलमी गाय टाकली बांधून, तो कुलमी आला काका, त्यानं ती गाय धरली.
कली
ती कुणाला कुलमी गाय
बांधून टाकली.
टाकली बांधून
टाकली बांधून अण्णा,
ना पाण्या वाचून
त्यानं ती गाय धरली, घरी नेली.
आहा.
ऐका, आणि दारामध्ये बांधून, आता चैत्र मास उन्हाळे दिवस, ती गाय दारामध्ये बांधून टाकली, पण कशी अन्ना पाण्या वाचून त्या गायीला चाराय टाकला नाही.
बांधून टाकली. पाणी पाजलं नाही या.
किती दिवस बांधली?
3 दिवस
3 दिवस ती गाय दारामध्ये बांधून टाकली, तिला चाराय नाही.
पाणी नाही या,
चौथा दिवस उगावला, त्याला वाटलं गायीला कोणी पाहायला आलं.
नाही या.
चौथ्या दिवशी त्यानं काय केलं?
काय केलं?
बायका पोराचा विचार घेतला, नेली बायका पोराचा विचार घेतला, नेली बाजारात. अरे नेली बाजारात, पाणी गाई जाण्यात, बाजारात पाणी गाई जाण्यात, आणि गाईच्या नेत्रात गाईला कोणी येत नाही, गाईच्या नेत्रात गाईला कोणी. बायका पोराचा विचार घेतला, चौथ्या दिवशी कुठं नेली गाय?
बाजारमध्ये या.
पण बाजारमध्ये ती गाय बिगर अन्ना पाण्याची चौथ्या दिवशी नेलेली ना, नेत्रातून बाजारमध्ये खळखळा पाणी चाललंय, त्या गाईला कोणी घेईना.
आहा. घेईना
5 वाजेपर्यंत बाजारमध्ये बसून राहिलं, पण त्या गाईला गिऱ्हाईक लागलं.
नाही या.
5 वाजता ती गाय सोडली, बाजारच्या बाहेर काढली आणि घरी घेऊन चालला. पण आई बाजारच्या बाहेर ती गाय काढल्यावर त्या गाईला गिऱ्हाईक लागलं.
कोणी घेतली?
ती कोणाला कसंही गाय
कसंही गाय
कोणी घेतली गाय? कसं आहे ना, केवढ्याला? 3.5 रुपयाला ती गाय घेतली, घरी नेली, दारामध्ये बांधून टाकली.
बांधून टाकली या.
दिवसभर बाजारमध्ये होता, घरामध्ये गेला आणि जेवण केलं.
जेवण करीत बसला.
पण त्या गाईला आंतरिक कळालंय, मी कोणाच्या दारात आले, हा जेवण करून आले, मला का आपल्याशी राहणार.
कसं याच्या राहणार नाही या.
मग त्या गाईनं कसाच्या दारामध्ये कोणाला हाक मारली?
कोणाला?
पंढरीच्या पांडुरंगाला. आपण म्हणतो ना, ज्याच्या घरी गाय त्याचे विठ्ठल.
विठ्ठलाचे पाय
दारात गोमित्राला का ना, आणि ती गाय कोणाच्या दारात गेली?
गाय पाहिजे. कसं याच्या
मग कसाच्या दारामधून त्या गायीनं कोणाला हाक मारली?
कोणाला?
पांडुरंगाला. काय म्हणली गाय?
काय म्हणले?
धाव रे विठ्ठला आता आले माझ्या अरे कृपा भगवंताचा गाईचा गेले गाईनं पांडुरंगाला हाक मारली, म्हणजे धावरे विठ्ठला आता आले माझे.
आले माझ्या आले माझ्या वर्णवा.
कृपा भगवंताचा गाईचं पेंड. विठ्ठल रुक्मिणी गुप्त रूपी आले, गाईचं पेंड मोकळं केलं, गुप्त झाले पंढरपूरला.
आहा, निघून गेले.
कसायच्या दारामधून गायची सुटका आणि ती गाय निघून
झाली या चालली,
कृपा भगवंताच्या गाईचं पेंड गेले गळून. आणि गाईनं आयरान धरलं ती गाय, पण ती गाय निघून चालल्यावर
निघून चालली या. आहा,
आयरान ती गाय कोणी पाहिली?
कोणी पाहिली या?
ती कोणी एक ब्राह्मण येत होता आणि त्या ब्राह्मणानं ती गाय आता त्या जाऊ द्यायची ना, काय त्याच्या बापास काही घास घालता का?
पाहिली या
त्या ब्राह्मणानं काय केलं, कसं गाय निघून चालली तर ती कोणाला ब्राह्मण गाय ओळवली, आला ब्राह्मण गाय ओळवली,
नाही या. ब्राह्मणा
ओळवली त्या ब्राह्मणानं गाय वळून आणली, कसायला सांगितलं काय घरामध्ये बसला म्हणे जेवण करीत, तुझी गाय निघून चालली.
निघून चालली या.
आता कसायला वाटलं मी विकत आणलेली गाय माझ्या दारातून, जसं घरातून आला आई त्या कसाईनं काय केलं, तिकून आला कसाई त्यानं कापली मान, आला कसाई त्यानं कापली मान, कापली मान
निघून चालली या. काय केलं? मान
कसं आला आणि त्यानं ती गाय धरली, मान कापली आणि दुकान मांडून.
कापली या. बसला.
पण ज्या टायमाला गायच्या आत्म्यावर सुरी ठेवली, ती गाय कापली, तिच्या आतडे कातडे काय काढायला लागला ना, तो कसंही आत्मा जायच टायमाला ती गाय म्हणते, अरे अरे परमेश्वरा, मला पांडुरंगाने मोकळं केलं होतं, मी निघून चालले होते, मला कोणी आकळून आणलं?
आहा. बामणानी या.
बामणाने आकळून आणलं आणि मला कापलं ना, मी सुद्धा माझ्याच आतड्याचं जाणवं टाकेन आणि बामणाला आकळीन.
आहा. आकळीन.
गायीनं ब्राह्मणाला आतड्याचं जाणवं टाकेल, कायच ते आता दोरेचं घालते बा, हाय कधी बामणाच्या गळ्यात जाणव.
हाताने ठेवा.
आणि गायीनं ब्राह्मणाला श्राप दिले का तुझ्या लग्नात गाय कापल्याशी लग्न लागणार.
आहा. नाही या.
पूर्वी गाय कापायची, आता काय करत्या, कणकीच्या पिठाची गाय करत्या, पोटामध्ये कुंकू भरत्या, लग्न लावायच्या टायमाला ती गाय कापितो ब्राह्मणाचं लग्न.
लागत या.
गाय कापली, दुकान मांडून बसला कसंही. पण तिला कोण आला माहितीये का?
कोण आलं?
नेमका तो कुलमी आला आणि त्यानं पाहिलं म्हणे ही गाय मी विकली कसं आहे ना कापली.
कापली या.
बाजारच्या गल्लीनं चालला आणि त्याच्या लक्षात आलं म्हणे ही गाय तर मी विकली होती, कसं आहे ना कापलेली गाय पाहिली मग पस्तावला.
कापली या.
तिचा आत्मा गेले पस्तावून काय उपयोग आहे?
नाही या.
पस्तावाला कुणी बसला देवळात जावो, पस्तावला कुलमी बसला देवळात पस्तावला कुलमी, त्यानं पाहिलं म्हणे गाय मी विकली कसं आहे ना कापली, कापलेली गाय पाहिली पस्तावला आणि विठ्ठल रुक्मिणीच्या मंदिरमध्ये गेला आणि देवाची आराधना करीत बसला, आहे का नाही?
कापली या. करू लागला.
पण विठ्ठल रुक्मिणी म्हणते ज्या टायमाला जिवंत होती तो घासत पडली, तू 3 दिवस बिगर अन्न पाण्याची बांधून ठेवली आणि चौथ्या दिवशी कसायला नेऊन विकली आणि तिचा आत्मा गेला आणि आता आमच्याकडे आराधना करायला इथं मंदिरमध्ये येऊन बसला.
आहा.
देव काठी घेऊन मारीत नाही, हा मंदिरमध्येच बसेले पांडुरंगाच्या आराधना करीत.
आहा. बर.
पण घरी याची बायको गरोदर होती, याला मंदिरमध्येच बसून ठेवलं भगवंताने, यांच्या घरी काय चक्र फिरवलं?
काय कडकडे आल्या
अरे कडकड कडकड घरी कडकड कडकड आबळ आल्याच्या घरावर वीज पडली.
आहा.
गरोदर बायको ती पोरगा आडव, पोरगा आडव आले बाई मरण, घर जळून पोरग झाला असं ते बी आहे का नाही.
आले या. मरण पावली या. गेलं. गेलं.
गाय कोणाला ऐकली होती?
कसं याला?
जिच्या दुधावर लहानपणापासून लेकर बाळ मोठे करतात, म्हातारी झाली कुठं नेऊन विकित्या.
कसं याला?
पण याच्या घरावर वीज पाडली भगवंतानी. गरोदर बायको ती पोरगा आडवा आलं, बाई गेली, घरही जळून गेलं. हा मंदिर मधून उठला, घरी येऊन पाहत होत, बायको गेली, पोरग झालं असं ते गेलं, घरही जळून पस्तावला.
आहा. गेलो या.
राग राग निघाला, कुठे गेला? त्याला वाटलं आता जागावा का?
पुढे गेला. मरवा.
पस्तावाला कोणी बसला पस्तावला, रागा रागा निघाला आणि माळव गेला.
आहा.
त्या माळव एका माळेची विहीर होती, त्या विहिरीच्या कठाडावर बसला आणि पाय खाली विहिरी सोडून खुर्ची बसले.
सोडून दिले.
कसे आपण पाय खाली सोडतो, तसा कठाडावर बसला, पाय कुठं सोडले. पण यानं गाय कोणाला केली होती?
विहिरीमध्ये या. कसं याला?
याच्या पापी पायाची सावली त्या विहिरीत पाण्यावर पडली ना, कृपा भगवंताचं येरीचं पाणी गेलं, भगवंताचं येरीचं पाणी गेलं.
आहा.
याच्या पापी पायाची सावली पाण्यावर पडली तर त्या विहिरीचं तो माळी आला आणि त्यानं पाहिलं या चंडाळाचे पाय महाविहिरीला लागले तर महाविहिरीचं पाणी आटलं.
पाणी आटून गेलं. आटलं.
आता विहिरीचं पाणी आटून गेलं म्हणले तो का याला पाची पोषक फेटा बांधीन का?
नाही या.
कोयता घेऊन आला, तिकून आला माळी, त्यानं तोडले पाय, तोडले पाय, अरे तोडले पाय, कोयता घेऊन आला माळी, पाय तोडले तसंच विहिरीमध्ये बायको गेली, पोरग झालं ते गेलं, घरे जळलं आणि याचे पाय तोडले आणि विहिरी राहिलं का कोणी?
आहा. लोटून दिला. विहिरीमध्ये लोटून दिला. नाही या.
गाय कोणाला ऐकली होती?
कसं याला?
आहे का नाही? कुलमेच वंश खंडन केलं एका गायीनं,
खंडन केलं एका खंडन केलं
कुलमेच वंश खंडन केलं
एका गाईनं
म्हणून गाय कशाला विकू?
नाही या.
आहे का नाही? कुलमेच वंश खंडन केलं.
एका गाईनं राजिनी.
आल्या आयुष्यामध्ये कधी गायत्री चाडी करू एखाद्याच्या शेतात गाय पडली तर म्हणू नका ताईबाई मीराबाईची गाय तुला मकात आली, तुला हाणून देता आली तर हाणून दे, पण गायत्री चाडी करू जर तुम्ही गायत्री चाडी गेली ना स्वर्गामध्ये गेले हो, इंद्र बांधितो लाल खांब, तो लाल खांब, वर तुम्हाला सुट्टी नाही.
नका. करू नका. आहा.
तिकडे गेले सुद्धा इंद्र लाल खांबाला बांधून फटके लावतो चापकाचे. म्हणून बसले चातुर मंडळी चित्ता.
चिता देव नाही का?